येस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनल ज्ञान गंगोत्रीवर. मी तुझ्या तुमचा मित्र अंकित. मित्रांनो, आपण mission N M M S two thousand twenty सिक्ससाठी तयार करतोय HISTORY या विषयातील सहावा धडा मी आज घेऊन आलेलो आहे. याच्यापूर्वी आपण पाच धडे झालेले आहेत आपले, पहिला धडा सोडून है ना, चार झाले म्हणू आपण. तर आजचा जो विषय आहे तो आहे स्वातंत्र्य चळवळीच्या युगास प्रारंभ. आतापर्यंत आपण बघितलं कशा प्रकारे ब्रिटिशर्स भारतात आले, कशा प्रकारे त्यांनी आपला पाया इथं रोवला, कशा प्रकारे त्यांच्या सर्व धोरणांचा परिणाम भारतावर झाला. अठरा सत्तावन्नचा उठाव बघितला आपण, सामाजिक प्रबोधन बघितलं. आज आपण बघणार आहोत की कशा प्रकारे भारतामध्ये स्वातंत्र्य चळवळीच्या युगास प्रारंभ झाला, कशा प्रकारे भारतीय लोकांना असं वाटू लागलं की आपल्याला स्वातंत्र्य हवं, कशा प्रकारे भारतीयांच्या मनात राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण झाली. कारण त्यापूर्वी भारतामध्ये त्यापूर्वी भारतामध्ये राजे महाराजे होते आणि प्रत्येक राजे महाराजे वेगवेगळ्या राज्यात राज्य करत होते, त्यामुळे पूर्ण भारतात राष्ट्रीयत्वाची भावना नव्हती. पण आता लोकांच्या मनात राष्ट्रीयत्वाची भावना रुजू व्हायला सुरुवात झालेली होती. तर याचे काही कारण आहेत. बघा, राष्ट्रीय भावनेचे बीजारोपण कसे झाले तर बघा, जेव्हा पाश्चात्य म्हणजे ब्रिटिशर्स लोक इथं आले तर पाश्चात्य ज्ञानाचा फायदा ब्रिटिश भारतीय लोकांना होत होता आणि त्यामधून भारतातील जे वेगवेगळ्या संघटना आहेत त्या ब्रिटिशांच्या विरोधात एकत्रित होऊ लागल्या. त्याच्यामध्ये राजकीय संस्थेचं एकीकरण झालं, ज्या विविध राजकीय मागण्यासाठी जागरूक असणारे जे गट आहेत ते गट एकत्र येऊ लागले. राजकीय उद्देशाने प्रेरित असलेले जे युवक आहेत, व्यक्ती आहेत, ते सुद्धा एकत्र येऊ लागले. आणि हे सगळे लोक एकत्रित आल्यावर अशी एक संघटना असावी जी संघटना सर्व राष्ट्रीय लेवलवर काम करेल, म्हणजे त्याचा एकच ध्येय असेल ते म्हणजे स्वतंत्रता मिळवणे, स्वातंत्र्य मिळवणे, अशी एक संस्था असायला पाहिजे. अशा प्रकारचे जे अपेक्षा आहेत त्या प्रकट होऊ लागल्या. आणि एक अखिल भारतीय राजकीय संघटना असावी. काय असावी? एक अखिल भारतीय राजकीय संघटना असावी. आणि ती अखिल भारतीय राजकीय संघटना भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढणार, भांडणार, आपले मुद्दे मांडणार, या सगळ्यांसाठी अखिल भारतीय राजकीय संघटना स्थापन करण्याची अपेक्षा प्रकट होऊ लागली लोकांकडून, व्यक्तींकडून, गटांकडून. राईट, अखिल भारतीय राजकीय संस्था. बरं, मग ही राजकीय संस्था जी अखिल भारतीय राजकीय संस्था स्थापन करण्याची जी गरज आहे किंवा जी भावना निर्माण झाली त्याच्या मागे काही कारण आहेत. त्याचा पहिला कारण आहे बेटा ब्रिटिश राजवटीतील प्रशासकीय एकीकरण. मित्रांनो, आपण शिकलो की भारताचे लोक फार रूढी रूढीवादी होते. सतीप्रथा होती, जातपात होती, धर्मांवर भांडण भांडण सुरू होते, है ना, आणि काही जातींना तर वाळीत टाकलेलं होतं. या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट चांगली झाली की जेव्हा ब्रिटिशर्स आले त्यांनी आपल्या सोयीसाठी, स्वतःच्या सोयीसाठी प्रशासन निर्माण केला.
आणि हा जो प्रशासन निर्माण केला, हा प्रशासन त्यांनी पूर्ण भारतासाठी निर्माण केलेला होता. पूर्ण भारतासाठी प्रशासन निर्माण केलेला होता. बरं, प्रशासनच निर्माण केला का? आपण शिकलो ना, अखिल भारतीय सेवा तयार केल्या, लॉर्ड कॉर्नवॉलिसचं नाव बघितलं आपण, यांनी कशा प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हणतो आपण त्याला, आणि रेल्वेची स्थापना केली. आता हा जो रेल्वे आहे, हा रेल्वे त्यांनी कशाला स्थापन केला की त्यांच्या मालाची ने आण करायची होती किंवा त्यांना लष्कर पाठवायचं असेल एखाद्या ठिकाणी तर लस लष्कर न्यायला त्यांनी पूर्ण भारतामध्ये रेल्वेचे जाळे विणायला सुरुवात केली. पण या सगळ्या गोष्टीमधून काय झालं की भारतातील जे वेगवेगळ्या राज्यातील लोक आहेत, वेगवेगळ्या धर्मातील लोक आहेत, वेगवेगळ्या जातीतील लोक आहेत, हे ट्रेनमध्ये किंवा रेल्वेमध्ये सफर करू लागले आणि ते एकाच सीटवर बसू लागले. लोकांमध्ये वार्तालाप सुरू झाले. म्हणजे एकी प्रकार एक असं म्हणू आपण की भारताचं एकीकरण व्हायला सुरुवात झाली. भारताचा एकीकरण व्हायला सुरुवात झाली. कशामुळे? तर ब्रिटिशांनी आपल्या सोयीसुविधासाठी जे सगळं रस्त्यांचे जाळे, रेल्वेचे जाळे उभारले, त्या भौतिक सुविधांचा फायदा भारतीयांना झाला आणि विविध प्रांतातील लोक अधिक जवळ आले, अधिक जवळ आले आणि त्यामुळे भारतात राष्ट्रीयताची भावना निर्माण झाली. कशाची निर्माण भावना निर्माण झाली? राष्ट्रीय, आपण एका राष्ट्राचे नागरिक आहोत ही भावना भारतीयांमध्ये निर्माण झाली. ओके, राष्ट्रीयत्वाची भावना भारतीयांमध्ये निर्माण झाली. कशामुळे झाली? तर ब्रिटिशांनी प्रशासन व्यवस्था व्यवस्थित केली, पूर्ण भारतात एकच प्रशासन व्यवस्था लागू केली, किंवा त्यांनी रेल्वे, रस्त्यांचे जाळे तयार केले आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे प्रत्येक प्रांतातील लोक एकत्र येऊ लागले, त्यांच्यामध्ये आर्थिक संबंध निर्माण झाले आणि त्यामुळे राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण झाली. अजून काय प्रॉब्लेम असू शकतो? तर आर्थिक शोषण सुरू झालेला होता. ब्रिटिशांनी काय केलं होतं तर भारतीय लोकांचं आर्थिक शोषण सुरू केलं होता. आपण शिकलो की कशा प्रकारे महालवारी, रयतवारी, कायमधारा नावाच्या ज्या कास्तकारांकडून कर घ्यायच्या पद्धती आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती ब्रिटिश शासनाने आपल्यावर थोपलेल्या होत्या. वेगवेगळ्या प्रकारच्या कर घेण्याच्या पद्धती, आपले जेवढे कामगार होते ते खराब झालेले होते, उद्योगधंदे बुडाले होते, आपल्या काम काही कामगारांनी आपल्या बोटा कापून टाकल्या की हे लोक राबवत होते ब्रिटिश लोक आपल्या लोकांना. नगदी पिके घेण्याच्या नावावर लोकांना नगदी पिके घ्या, नगदी पिके घ्या या नावावर पूर्ण कास्तकार बुडाले होते, है ना. सक्तीने नगदी पिके, है ना. शेतसाराचे ओझे म्हणजे नगदी पिके घ्या हा एक प्रॉब्लेम, नगदी पिके घ्या, शेतकऱ्यांना काय सक्तीचे नगदी पिके, तुम्हाला नगदीच पिके घ्यावे लागतील जे डायरेक्ट मार्केटमध्ये सेल करता येतात, विकता येतात. कापूस पिकवा, नीड पिकवा, चहा पिकवा, बरोबर. अजून काय तर बघा सेतसारा, सेतसारा म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या सेतसारा लावला, सेतसाराच्या सेतसारा है ना, सेतसाराचा ओझा कास्तकारांवर आलेला होता, बरोबर. दुष्काळ, भरपूर मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडत होते आणि दुष्काळ पडल्यावर काय असते तर सरकार मदत करते. दुष्काळ पडल्यावर काय करते सरकार? मदत करते. पण तेव्हा ब्रिटिश सरकार मदत करत होती का? नाही करत होती, है ना. त्यानंतर जे पारंपरिक उद्योगधंदे होते त्यांचा ऱ्हास झालेला होता. पारंपरिक जे कापड आपण बनवत होतो ते कापड ब्रिटिश ब्रिटिश बाजारात म्हणजे इंग्लंडच्या बाजारात विकला जात होता. ते जे पारंपरिक उद्योगधंदे होते ते बंद पडले, कारण ते सगळे कारागीर खराब झाले होते बेटा.
म्हणजे त्यांच्या मालाला किंमतच नव्हती, कारण त्यांनी तिकडे टॅक्स लावला होता भारतातील मालावर. जसं आपण टेस्लावर टॅक्स लावलेला आहे भारतात, तसं भारतीय मालावर इंग्लंडने टॅक्स लावलेला होता. भारतीय माल तिथं महाग विकायचा आणि तिथला माल इथं स्वस्त विकायचा. तर भारतीय पारंपरिक उद्योगधंदे बंद पडले होते, बंद पडले. भारतीय पारंपरिक उद्योगधंदे काय झाले होते? बंद पडले होते. त्यांचा ऱ्हास झालेला होता. बेकारी वाढलेली होती पूर्ण देशात, पूर्ण देशात बेकारी वाढली, आता सुद्धा बेकारी वाढलेली आहे, फार मोठी बेरोजगारी आहे. पण त्याच्या मागे शासन प्रशासन जेवढा कारणीभूत आहे तेवढंच कारणीभूत आपण सुद्धा आहोत, कारण आपण स्वतःमध्ये स्किल डेव्हलप करत नाही. आपण म्हणतो आम्ही बी ए करू, एम ए करू, इंजिनिअरिंग करू, पण तू इंजिनिअरिंगला गेलास तर इंजिनिअरिंगमध्ये काही शिकला की फक्त डिग्री घेऊन आलास, हा प्रश्न आहे मोठा. पण तुम्हाला सांगतो बेटा, आता तुम्ही आठव्या वर्गात आहात, तुम्ही जेव्हाही पुढच्या वर्गात जाणार किंवा अभ्यास करणार, चांगला अभ्यास करणार, एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला जे पण करायचं आहे मनापासून करायचं आहे आणि काहीतरी शिकून यायचं आहे. फक्त डिग्री घेण्यासाठी अभ्यास करायचा नाही. हे मी तुम्हाला सांगतोय हे फक्त एक्झाम देण्यापुरते नको नाही, तर हे तुमच्या जीवनात कामात येणार आहे, है ना, की कशा प्रकारे भारतामध्ये परिस्थिती होती आणि आर्थिक शोषण इंग्रजांनी सुरू केलेला होता आणि त्यामुळे इंग्रजांच्या विरोधात लोकांच्या मनात काय होता, या सगळ्या गोष्टीमध्ये मुळे लोकांच्या मनात इंग्रजांच्या विरोधात लोकांच्या मनात इंग्रजांच्या विरोधात असंतोष होता. लोकांच्या मनात काय होता? असंतोष खदखदत होता, है ना, असंतोष. हा जो असंतोष आहे याला कुठेतरी मार्ग देणे आवश्यक होते, काहीतरी संघटना बनवणे आवश्यक होते. बघा, कोणत्याही गोष्टीशी जर भांडायचं लढायचं तर प्लॅनिंग असायला पाहिजे, नियोजन असायला पाहिजे, राईट. तर एक आपल्याला संघटना पाहिजे होती. त्याच्यामध्ये अजून एक कार्य महत्वाचं झाला, पाश्चात्य शिक्षण. आता जेव्हा आता जेव्हा हे ब्रिटिशर्स भारतात आले तर यांनी शिक्षण पण आणला आपला, है ना, पाश्चात्य शिक्षण भारतात आला. आणि हा जो पाश्चात्य शिक्षण होता हा कशावर आधारित होता? न्याय, समता, स्वतंत्रता. आता एकीकडे ब्रिटिशर्स म्हणतात की सगळे लोक स्वतंत्र असायला पाहिजे आणि दुसरीकडे हे ब्रिटिशर्स लोक भारतावर काय करत होते? राज्य करत होते, है ना. लोकशाही, डेमोक्रेसीची गोष्ट आली, लोकशाही, ह्या सगळ्या गोष्टीवर पाश्चात्य शिक्षण अवलंबून होते. आणि हे सर्व कल्पनांची ओळख, न्याय, समता, स्वातंत्र्य ह्या कल्पनांची ओळख कोणामुळे झाली आपल्याला? पाश्चात्य शिक्षणामुळे भारतीय लोकांना झाली. त्यानंतर अजून काय, तर बुद्धिनिष्ठा, की कोणत्याही गोष्टीवर डोळे बंद करून विश्वास करायचा नाही. माझ्या मम्मीने सांगितली की सांगितलं की रात्री नख कापायचे नाही, मी विचारलं का कापायचे नाही, है ना. तर ह्या सगळ्या गोष्टी प्रश्न करता यायला पाहिजे, आपण प्रश्न करत नाही. जीवनात आपण मागे कुठं पडतो माहिती आहे का? आपल्याला पडलेले प्रश्न आपण कोणाला विचारत नाही किंवा आलेल्या प्रश्नांचे उत्तर शोधत नाही. तुम्ही तर फार भाग्यवान आहात. का भाग्यवान आहात बेटा? कारण तुम्हाला मोबाईल सारखा शस्त्र मिळालेला आहे.
पण तो शस्त्र तुम्हाला घा तुमच्यासाठी घातक सुद्धा आहे. का? जर त्याचा तुम्ही बरोबर वापर करून नाही घेतला तर. नाहीतर तो एकदम चांगला शस्त्र आहे. तुम्ही त्याला कितीही प्रश्न विचारला, चॅट जीपीटी आहे, डीपसीक आहे, किती मोठ्या मोठ्या ए I tools आलेले आहेत, तर तुम्ही त्यांचा वापर करू शकता बेटा, है ना. तर बुद्धिनिष्ठा आवश्यक आहे. प्रश्न विचारा बेटा, प्रश्न विचारा. तर ही बुद्धिनिष्ठा कुठून आली आपल्याला? तिथूनच आली. विज्ञाननिष्ठा है ना, सायन्स, विज्ञाननिष्ठा. तुम्हाला माहित आहे गॅलेलिओ गॅलेली हा जो व्यक्ती होता यांनी सांगितलं कॅथोलिक चर्चला, हे पण रानटीच होते ब्रिटिशर्स लोक, आपल्यापेक्षाही मागासलेले होते, पण ठीक आहे, तिथं विचारवंत आले, त्यांनी लवकर एक्सेप्ट केलं. आपल्या देशातील लोक एक्सेप्ट करत नाही. आपल्या देशातील लोक आताही अंधश्रद्धाळू आहेत. एखादा बाबा डायरेक्ट फोन लावून देवाशी बोलतो आणि लोक त्याच्या मागे फिरतात. अशी स्थिती आपल्या देशाची आहे. विज्ञाननिष्ठा आताही आपल्या देशात नाही तेवढी पाहिजे तेवढी नाही आहे. मानवता, मानवता, मानवता भारतात आली. ह्युमॅनिटी, लोकांनी लोकांसाठी विचार करायला पाहिजे, लोकांचे दुःख दर्द लोकांना कळायला पाहिजे, है ना. राष्ट्रवाद की जात, धर्म, भाषा हे सगळे वाद सोडून राष्ट्रवाद, राष्ट्रवाद निर्माण झाला. अरे आपण एका देशाचे नागरिक आहोत. आपली भाषा, आपला आपली भाषा, आपला धर्म, आपली जात हे सगळं नंतर येते बेटा, पहिले येते आपला देश. पण हीच गोष्ट सध्या आपल्या सत्ताधाऱ्या राजकारणी लोक आहेत त्यांना कळत नाही. ते भाषेच्या नावावर वाद घालतील, ते प्रदेशाच्या नावावर वाद घालतील, ते जातीच्या नावावर वाद घालतील, ते धर्माच्या नावावर वाद घालतील आणि आपल्याला काय बनवतात? बकरे बनवतात, फक्त बकरे. मग आपल्याला विचार करायला पाहिजे ना की आपण जातीच्या नावावर भांडायला पाहिजे का, आपण धर्माच्या नावावर भांडायला पाहिजे का, आपण भाषेच्या नावावर भांडायला पाहिजे का, आपण प्रदेशाच्या नावावर भांडायला पाहिजे का? अरे आपण भांडायला पाहिजे राष्ट्राच्या नावावर, देशहितासाठी, राष्ट्रहितासाठी. आणि आपण आपण भांडतो कशावर? तर जातीवर. ही फार म्हणजे भयानक स्थिती आहे भारताची सध्या. मी मी सांगतोय की पाश्चात्य शिक्षण भारतात आला, न्याय, क्षमता, स्वातंत्र्य, लोकशाही ह्या गोष्टी भारतात आल्या, बुद्धिनिष्ठा, विज्ञाननिष्ठा, मानवता, राष्ट्रवाद भारतात आला. पण आज तो राष्ट्रवाद जिवंत आहे का हा फार मोठा प्रश्न आहे. आपण गोष्ट करतोय इसवी म्हणजे स्वातंत्र्य मिळवण्याच्या पूर्वीची, पण तेव्हा जेव्हा भारतात मानवता, राष्ट्रवाद आला तेव्हा एक संघटना तयार झाली आणि ती संघटना स्वार्थविरहित होती. त्यांनी पैसे कमवण्यासाठी पार्टीची स्थापना केलेली नव्हती. सध्याचे ज्या पार्ट्या पैसे कमवण्यासाठी बनतात, सध्याचे शाळा उघडणारे जे शिक्षण महर्षी बनले बनून बसलेले आहेत ते सगळे पैसे कमवण्यासाठी बसलेले आहेत. तुम्ही ज्या शाळेत शिकता त्या शाळेच्या संस्था मालक सुद्धा पैसे घेतो शिक्षकांना नोकरी लावण्यासाठी. एवढी खराब परिस्थिती सध्या आहे आणि स्वतःला शिक्षण महर्षी म्हणून घेतात. तर ही जी मूल्य आहेत राष्ट्रवाद, आता ही जी मूल्य आहेत हे खरं म्हटलं तर आज यांची खरी गरज आहे. तेव्हा ही मूल्य भारतात आली. ही मूल्य भारतात आल्यावर काय झालं तर आपल्या देशाचा राज्यकारभार आपण चालवायला पाहिजे असं भारतीय लोकांना वाटू लागलं. जे नवशिक्षित होते, ज्यांनी शिक्षण घेतलेला होता, त्यांना वाटलं की नाही, भारताचा राज्यकारभार आता आपण चालवायला पाहिजे. कोणी चालवायला पाहिजे? आपण भारताचा राज्यकारभार चालवायला पाहिजे आणि भारताचा राज्यकारभार आपण चालवण्यासाठी तत्पर आहोत, समर्थ आहोत. ही ही जी भावना आहे त्या लोकांमध्ये आली, है ना. आणि जे वेगवेगळे भाषा होती, वेगवेगळ्या भाषेमधून काय होतं, भाषिक विविधतेने संपन्न असलेल्या देशात संपर्काचे नवीन माध्यम कोणते मिळाले? इंग्रजी. आपल्या देशात तसंही वेगवेगळी भाषा बोलली जाते प्रत्येक राज्यात, तर संपर्क माध्यम म्हणून एक नवीन भाषा मिळाली ती म्हणजे इंग्रजी. ठीक आहे. मग अशा परिस्थितीत भारतीय प्राचीन इतिहासाचा अभ्यास करणे आवश्यक होते. भारतीय जो भारतीय प्राचीन इतिहास होता, भारतीय प्राचीन इतिहास याचा अभ्यास करणे आवश्यक होते. भारतीय प्राचीन इतिहास याचा अभ्यास करणे आवश्यक होते. जसे ब्रिटिशर्स सांगत होते की आमचा इतिहास फार मोठा आहे, ब्रिटिशर्स काय सांगायचे माहिती आहे तुम्हाला? ते म्हणायचे हे भारतातले लोक रानटी आहेत. तो जो आहे लॉर्ड मेकॉले, त्यांनी पत्र लिहिलं इंग्लंडला आपल्या वाईफला, आणि त्या पत्रात लिहिलंय त्यांनी हे लोक लई मागासलेले आहेत म्हणे. हा सांगणारा कोण झाला? ठीक आहे, सांगितलं त्यांनी. पण भारतातील लोक जेव्हा शिकले आणि भारतात जे ब्रिटिशांनी संस्था स्थापन केली, जसं एशियाटिक सोसायटी आपण शिकलोय, विलियम जोन्स सतराशे चौऱ्याऐंशी, कलकत्ता एशियाटिक सोसायटी. हे एशियाटिक सोसायटी जी आहे, एशियाटिक सोसायटी जी आहे सोसायटी, या सोसायटीने भारतीय पुस्तकांचा अभ्यास सुरू करायला सुरू केला. भारतीय गीता, रामायण, महाभारत, वेद, पुराण या सगळ्या गोष्टींच्या ट्रान्सलेट केला त्यांनी इंग्रजीमध्ये. म्हणजे ते लोक लय भयंकर होते, विलियम जोन्स जे होते, आणि अजून ब्रिटिशच असतील है ना. अनेक भारतीय व पाश्चिमात्य विद्वानांनी भारतीय संस्कृतीचा अभ्यास सुरू केला. तर भारतीय एशियाटिक सोसायटीच्या माध्यमातून ब्रिटिशांनी सुरू केला आणि काही भारतीय लोक पुढे आले भारतीय संस्कृतीचा अभ्यास करायला. त्याच्यामध्ये जसं वेगवेगळ्या भाषेमध्ये हस्तलिखिते होते भारताच्या इतिहासाबद्दल, वेगवेगळ्या भाषेमध्ये जे हस्तलिखित होते, हस्तलिखिते कोणकोणत्या भाषेमध्ये होते? संस्कृत, संस्कृत, पारसी या भाषेमध्ये भारतीय इतिहासाबद्दल जी माहिती जी हस्तलिखिते होती ती हस्तलिखिते वाचायला, तपासून त्याचे संशोधन करायला काही इतिहासकार पुढे आले. त्या इतिहासकारामध्ये डॉक्टर भाऊदाजी लाड, डॉक्टर भाऊ यांचं नाव मोठं आहे हा इतिहासकार म्हणून, भाऊदाजी लाड लाड व दुसरं नाव आहे डॉक्टर रा गो भांडारकर. हे जे दोन लोक आहेत यांनी भारतीय वारसेचा, भारतीय संस्कृतीचा अभ्यास करायला सुरुवात केली. प्राचीन भारतीय संस्कृतीचा सखोल अभ्यास केला आणि आपला प्राचीन इतिहास कसा समृद्ध आहे, प्राचीन इतिहास आपला कसा समृद्ध आहे हे त्यांनी लोकांना पटवायला सुरुवात केली की आपला जो भारतीय इतिहास आहे तो कसा आहे, समृद्ध आहे, समृद्ध वारसा लाभलेला आपला इतिहासाचा. आणि खरं आहे, भारताला समृद्ध इतिहास लाभलेला आहे, वारसा वारसा लाभलेला आहे इतिहासाचा. पण आपण त्याच्यामध्येच राहतो की आपण प्राचीन काळी कुठेतरी महान होतो, आता काय, आता काय नाही, आता आपल्या सगळ्या इंडस्ट्री मागे पडलेल्या आहेत. मी तुम आपल्या देशाबद्दल निगेटिव्ह बोलत नाही, पण ही वास्तविकता आहे. जगामध्ये अमेरिकेने ए आय बनवला, चॅट जीपीटी, चायनाने डीपसिक बनवला आणि आम्ही काय बनवतोय?
आम्ही काय बनवतोय? आमचे शिक्षण मंत्री किंवा आमचे नेते म्हणतात की सूर्यावर जाणारे पहिले व्यक्ती हनुमानजी होते. म्हणजे किती हाय लेवलचा नालायकपणा म्हटलं तरी चालेल की आपण कोणत्या देश, कोणत्या जगात जगतोय की दुसरे देश कुठं चालले आणि आपण कुठं चाललो. आपण इतिहासात चाललो. आपण कुठं चाललो? इतिहासात चाललो की आम्ही इतिहासात महान होतो. आता काय नाही, काय माहित नाही. तर हे जे राघो भांडारकर आहेत त्यांनी सांगितलं आपला इतिहास समृद्ध होता, आपल्याला इतिहासाचा समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि लोकांची अस्मिता जागृत केली. अस्मिता म्हणजे प्रेम, संस्कृतीबद्दल जी प्रेम आहे, आदरभाव आहे, तो त्यांनी लोकांचा जागृत केला. आताही पुणे येथे पुणे येथे ही जी राघो भांडारकर आहे ना, हे पुणे येथे यांची संस्था आताही शंभर वर्षापासून का शंभर वर्षापासून काम करत आहे इतिहासाबद्दल, है ना. पुणे येथे भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर, भांडारकर काय नाव आहे त्याचा, भांडारकर प्राच्य विद्या संशोधन मंदिर, ही जी संस्था आहे ही शंभर वर्षापासून भारतीय सांस्कृतिक इतिहासाचा अभ्यास करते, भारताच्या इतिहास इतिहासाचा अभ्यास करते आणि आताही कार्यरत आहे. ही संशोधन संस्था कार्य करत आहे शंभर वर्षापासून. किती वर्षापासून? शंभर वर्षापासून कार्यरत आहे. तर हे भाऊदाजी लाड आणि राघो भांडारकर हे लक्षात ठेवायचं, यांनी आपल्या लोकांमध्ये भारतीय इतिहासाबद्दल काय निर्माण केला? अस्मिता निर्माण केली, आदर निर्माण केला. ओके, चला त्यानंतर इम्पॉर्टंट आहे वृत्तपत्रांचे कार्य. हे सगळी संघटना स्थापन व्हायला भारतीय स्वातंत्र्य चळवळीची जी सुरुवात झाली त्याच्या मागचे कारण मी तुम्हाला सांगत आहे. अजून एक कार्य आहे वृत्तपत्राचे कार्य. आता तर वृत्तपत्र व्यवस्थित काम करत नाही, पण पूर्वी करत होते. पूर्वी वृत्तपत्राचे कार्य चांगले होते, वृत्तपत्रांनी लोकांना जागृत करण्याचं कार्य केला. पण सध्याचे वृत्तपत्र पैसे घेऊन न्यूज देतात, दोन दोन चार चार हजार रुपये घेतात आणि लोकांच्या वाढदिवसाच्या न्यूज देतात, त्यांना काही घेणं देणं नाहीये, एकदम फालतूपणा सुरू आहे म्हटलं तरी चालेल. पण त्यावेळेस वृत्तपत्राचे कार्य एकदम व्यवस्थित होते. वृत्तपत्र आणि निय नियतकालिके, दैनिके याच्यामधून वेगवेगळ्या प्रकारचे राजकीय व सामाजिक जे विषय होते, राजकीय व सामाजिक विषयांवर जागृती करू लागले. वृत्तपत्र काय करत होते त्यावेळेस? राजकीय व सामाजिक विषयावर, राजकीय व सामाजिक विषयावर जागृती करत होते, जागृती करत होते. ओके, <clears throat> त्याच्यामध्ये काही वृत्तपत्रांचं नाव घेऊ आपण. दर्पण, प्रभाकर, लोकहितवादी यांचा प्रभाकर, दर्पण, प्रभाकर, हिंदू, हिंदू आता पण आहे, द हिंदू नावाने एक पेपर येतो, हिंदू, अमृत बाजार पत्रिका पंजाबमधून, अमृत बाजार पत्रिका, अमृत बाजार पत्रिका, त्यानंतर आपली केसरी आणि मराठा, हे लोकमान्य टिळकांचे दोन पेपर आहेत. मराठा हा इंग्रजीमध्ये आणि केसरा केसरी हा मराठीमध्ये. केसरी आणि मराठा या दोन पेपरमधून लोकमान्य टिळकांनी जनजागृतीचं काम सुरू केलेला होता. आता मला सांगा, ज्यांना जनजागृती करायची आहे त्यांना वर्तमानपत्राची गरज आहे का? नाही. आता यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक सारखे प्लॅटफॉर्म्स आहेत जिथं तुम्ही सरकारच्या विरोधात बोलू शकता किंवा सरकारच्या समर्थनात बोलू शकता. तुम्हाला वाटणारी गोष्ट तुम्ही आरामशीर कोणत्याही प्लॅटफॉर्मवर सांगू शकता किंवा तुमच्या शाळेमध्ये तुम्हाला काही फॅसिलिटीज मिळत नसतील ते सुद्धा तुम्ही यूट्यूबद्वारे किंवा फेसबुकद्वारे लोकांना सांगू शकता की आमच्या शाळेत अशा अशा प्रकारे घटना घडलेली आहे. मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगण्याचे कारण एकच की सध्या आता न्यूज सुरू आहे, नेपाळमध्ये तिथल्या युवा लोकांनी संसद जाळली, भ्रष्टाचाराने परेशान झालेले होते, ते हवालदिल झालेले होते. शेवटी त्यांनी निर्णय घेतला, फेसबुक इंस्टाग्रामवर बंदी आणली सरकारने, त्याच्या विरोधात गेले लोक. मी फेसबुक इंस्टाग्रामचं समर्थन करत नाहीये, पण सोशल साईट्स हा फार मोठा प्लॅटफॉर्म मिळालेला आहे आपली गोष्ट मांडायला आणि आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडायला. त्यावेळेस वर्तमानपत्र होते आणि वर्तमानपत्रातून जे लोक होते, ज्यांना स-, समाजाची जाण होती, ज्यांना असं वाटायचं की समाज बदलायला पाहिजे, कळकळ होती, त्या लोकांनी अशा प्रकारे वर्तमानपत्रातून सामाजिक जागृतीला, शैक्षणिक आणि राजकीय जागृतीला सुरुवात केलेली होती. आणि अशा सर्व गोष्टींमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. आता भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे आताची काँग्रेस नाही, लक्षात ठेवा, नाहीतर तुम्ही म्हणणार सर ती भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे आताची काँग्रेस आहे तीच का? नाही, याचा फार मोठा इतिहास आहे. आपण शेवटच्या धड्यापर्यंत जेव्हा जाऊ तेव्हा मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सांगणार आहे की आता काँग्रेस कोणती आहे आणि पूर्वी कोणती होती. तर भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना, याला इंटर नॅशनल काँग्रेस असं सुद्धा म्हणतात. भारतीय राष्ट्रीय भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना, ठीक आहे, भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना मुंबईमध्ये. कुठं झाली? मुंबईमध्ये. कुठं झाली? कुठे? इथं लिहितो मी कुठे? मुंबईमध्ये. केव्हा केव्हा झाली? तर अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी, अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी मध्ये भारतीय राष्ट्रीय सभेची किंवा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. कुठं कुठे? मुंबईला. ठिकाण कोणता होता? मुंबईला ठिकाण कोणता होता? तर गोकुळदास संस्कृत कॉलेज. काय होता? गोकुळदास संस्कृत पाठशाला. पाठशाला म्हणजे शाळा, संस्कृत पाठशाला होती गोकुळदास संस्कृत पाठशाला. या ठिकाणी पूर्ण भारत भारतातून किती लोक हजर होते, किती प्रतिनिधी होते, किती लोक? ही पुण्याला होणार होती, पण पुण्याला त्यावेळेस प्लेग वगैरे काहीतरी आलेला होता, त्यामुळे ती जागा बदलली गेली आणि बहात्तर लोक आले होते. किती लाख लोक आले होते? सेव्हन्टी टू प्रतिनिधी अधिनियमासाठी आलेले होते. आणि यांचे जे अध्यक्ष होते पहिल्या सभेचे, पहिल्या सभेचे अध्यक्ष होते कलकत्ताचे नामवंत वकील, कलकत्ताचे नामवंत वकील व्योमेशचंद्र बॅनर्जी, व्योमेश चंद्र बॅनर्जी, व्योमेशचंद्र बॅनर्जी हे काय होते? त्याचे पहिले अध्यक्ष होते. आपला पण स्टुडंट आहे एक बॅनर्जी, तर हे पहिले अध्यक्ष होते. ठीक आहे, याला बॅनर्जी चुकलेला आहे, परत लिहू. व्योमेशचंद्र बॅनर्जी हे पहिले अध्यक्ष होते. व्योमेशचंद्र बॅनर्जी काय होते? पहिले अध्यक्ष होते. या सर्वांनी मिळून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस किंवा इंडियन नॅशनल काँग्रेस, याला काय म्हणतात अजून? इंडियन नॅशनल काँग्रेस. ठीक आहे. आता ते जे ब्रिटनमध्ये संस्था आहे तिला पण काँग्रेसचं नाव आहे, कारण काँग्रेसच्या मिनिंग होते लोकांचा समूह. लक्षात ठेवायचं, काँग्रेसच्या मिनिंग काय आहे? लोकांचा समूह. तर अशा प्रकारे इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना झाली. याच्यामध्ये एक ब्रिटिश व्यक्ती सुद्धा होता हातभार लावणारा. जेव्हा स्थापना झाली तेव्हा एका ब्रिटिश व्यक्तीने मदत केली होती. ब्रिटिश व्यक्ती कोण होता? ॲलन. ब्रिटिश व्यक्ती होता एक ॲलन ऑक्टोवियन, काय ऑक्टोवियन आहे सर, हा ऑक्टोवियन, ॲलन ऑक्टोवियन ह्यूम हा व्यक्ती होता. या व्यक्तीने ही संस्था बनवायला किंवा ब्रिटिश भारतीय राष्ट्रीय सभेची जी स्थापना एक जाग म्हणजे राष्ट्रीय लेवलची संस्था स्थापन करायला मदत केली होती किंवा पुढाकार घेतलेला होता. यांचा मार्ग काय का काय काम होता यांचा? तर भारतीय प्रशा प्रशासनात भारतात जो प्रशासन आहे तिथं भारतीय लोक असायला पाहिजे, ब्रिटिशर्स सगळं काम सांभाळते. अरे देश आमचा, तर आम्ही नियम काय ते करू ना, तुम्ही कोण आले? म्हणून हे स्थापना केली त्यांनी की आमच्या लोकांना इथं प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे. आणि लष्करी जो खर्च होता, ब्रिटिशांचा जो लष्करी खर्च होता, लष्करी खर्चात कपात करावी हा एक मुख्य मुद्दा त्यांनी मांडलेला होता. लष्करी खर्चात लष्करी खर्चात कपात करावी, लष्करी खर्चात कपात करावी हा एक त्यांचा मुख्य मुद्दा होता. आणि अशा प्रकारे राष्ट्रीय भारतीय राष्ट्रीय काँग्रेस किंवा भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी झाली मुंबई या ठिकाणी. आणि गोकुळदास संस्कृत पाठशाला हा ठिकाण होता. बहात्तर प्रतिनिधी आलेले होते. व्योमेशचंद्र बॅनर्जी पहिले अध्यक्ष आणि ॲलन ऑक्टोव्हियन ह्यूम हे ब्रिटिश प्रतिनिधी त्यावेळेस हजर होते. आणि या ब्रिटिश प्रतिनिधींनी ती जी संस्था आहे ती उदयास आणायला मदत केली. आता इथे एक गोष्ट इम्पॉर्टंट सांगतो मी. जेव्हा भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना झाली तर त्यांचे जे उद्दिष्ट होते हे उद्दिष्ट ऐकण्यालायक आहेत मित्रांनो, ऐकण्यालायक. सध्याच्या परिस्थितीमध्ये आणि त्यावेळेसची परिस्थितीमध्ये किती फरक होता आणि आपण किती बिघडलो ह्या गोष्टी या आपल्याला या उद्दिष्टांमधून कळते. बघा त्यावेळेस ना त्यांनी जी भारताच्या निरनिराळ्या भागातील लोकांचा जो धर्म आहे, धर्म वेगवेगळा धर्म आहे, कोणी हिंदू आहे, कोणी मुस्लिम आहे, कोणी ख्रिश्चन आहे, कोणी बौद्ध आहे, धर्म वेगवेगळे आहेत, काही टेन्शन नाही, धर्म आहेच तर वेगवेगळे. वंश रेशक्रम म्हणतात त्याला, वंश वेगवेगळे आहे, राईट. जात वेगवेगळी आहे, जात, भाषा वेगवेगळी आहे, भाषा है ना.
भौगोलिक प्रदेश पण वेगवेगळे आहेत. जसं आपण म्हणतो आमचा विदर्भ वेगळा द्या, भौगोलिक प्रदेश, भौगोलिक प्रदेश वेगवेगळे आहेत. हे सगळं वेगवेगळे असून, एवढी विविधता असून सुद्धा सर्व लोक धर्म, वंश, जात, भाषा, भौगोलिक प्रदेश विसरून राष्ट्रवादासाठी एकत्र आले, देशासाठी एकत्र आले आणि एका व्यासपीठावर आले. कशासाठी आले? हे सगळे विषय, हे सगळे भेद विसरून, हे सगळे भेद विसरून एका व्यासपीठावर आले. भेद विसरून या जी भारतीय राष्ट्रीय सभा जी निर्माण झाली, बनली, याच्यामध्ये हे सगळे भेद विसरून एका व्यासपीठावर आले, एका व्यासपीठावर. आणि आता काय करतोय आम्ही? तर आम्ही वेगवेगळ्या व्यासपीठावर चाललो. आम्ही धर्म बघून वेगळ्या व्यासपीठावर जातो, आम्ही वंश बघून वेगळ्या व्यासपीठावर जातो, आम्ही जात बघून वेगळ्या व्यासपीठावर जातो, आम्ही भाषा बघून वेगळ्या व्यासपीठावर जातो, आम्ही भौगोलिक प्रदेश बघून वेगळ्या व्यासपीठावर जातो. पण आम्ही असं म्हणत नाही की आम्ही देशासाठी एका व्यासपीठावर येऊ. तेव्हा गरज होती, कारण ते ब्रिटिशर्स आपल्यावर राज्य करत होते आणि ते ब्रिटिशर्स राज्य करत त्यांच्या विरोधात भांडायचं होतं, लढायचं होतं, म्हणून आपण एकत्र आलो. पण आता ती परिस्थिती आहे का? नाही. आता तर आम्ही निवडून दिलेले सरकार आहे. पण खरं तुम्ही सांगा मला की खरं आता गरज नाही का परत एकत्र यायची? अरे जर आपल्याला आपल्या देशाला ताकदवर, शक्तिमान बनवायचं असेल, पॉवरफुल बनवायचं असेल तर आपल्याला एकत्र यावं लागेल, आपल्यामध्ये स्किल्स वाढवाव्या वाढवाव्या लागतील, राईट? तर हे सगळे लोक आले विचारविमर्श करायला, भारतातील समस्या जाणून घ्यायला. आणि आता परत गरज आली की आपण अशा प्रकारच्या संघटनेमध्ये सक्रिय व्हायला पाहिजे की देशासाठी विचार करणारी संघटना होती राष्ट्रीय सभा, भारतीय राष्ट्रीय सभा. आता आपण उद्या बघू मवाळ युग, जहाल युग आणि कशा प्रकारे मवाळ युग संपला, जहाल युग संपला, मवाळ युग संपला आणि जहाल युग सुरू झाला, बंगालची फाळणी झाली आणि बंगालची फाळणीनंतर राष्ट्रीय सभेने कशा प्रकारे पुढची चळवळ सुरू ठेवली, हे सगळं आपण उद्याच्या क्लासमध्ये बघू. याचे पण आपण तीन पार्टमध्ये याला या धड्याला शिकून घेऊ, है ना. चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मिळूया परत उद्या. जय हिंद, वंदे मातरम.